माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार एकादश स्कंद सुरू, कथासार भाग एकशे अकरा अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण बंधन आणि मोक्ष बघूया. मागच्या भागात आपण श्री गुरुदत्ताचे चोवीस गुरु बघितले. यानंतर श्रीकृष्णाने उद्धवाला बंधन मोक्ष यांचे स्वरूप समजावून सांगितले. बंधन आणि मोक्ष शरीराचे नव्हे तर मनाचे धर्म आहे. हे उद्धवा, हा जीव माझाच अंश आहे, तरी पण अविद्येमुळे तो बंधनात अडकतो. नामच त्याला मुक्त करू शकते. ईश्वर बंधन व मोक्षाच्या पलीकडे असतो. जीव कर्माने बांधला आहे. ईश्वर नित्य मुक्त. या जगात आत्मज्ञानीच फक्त मुक्त, बाकी सर्व बद्ध होत. ज्या व्यक्तीचे प्राण, इंद्रिय, मन, वृत्ती, बुद्धी संकल्परहित असतात, तो जरी देहधारी असला तरी तो देहधर्मातीत असतो. श्रीकृष्णाने साधू पुरुषाचे भक्तीचे वर्णन केले. भक्तीची लक्षणे सांगितली. सत्संगाचा महिमा वर्णन करताना श्रीकृष्ण म्हणतात, वृत्रासुर, प्रल्हाद, बलिराजा, विभीषण, सुग्रीव, हनुमान, कुब्जा इत्यादींना सत्संगानेच माझी प्राप्ती झाली. त्यांना वेदांचे ज्ञान नव्हते, त्यांनी तपही केले नव्हते, तरी सत्संग प्रेरित भक्तीने त्यांना माझी प्राप्ती होऊ शकली. सत्संगाने पशुपक्ष्यांचे देखील जीवन सुधारते. कामी जनांच्या संगतीत राहून ध्यानादी साधना कधीही साधणार नाही. उद्धवा, माणसात राहून माणूस होणे सोपे, पण ब्रह्मनिष्ठ होणे फार कठीण. म्हणून सतत सत्संगात राहण्याचाच निश्चय करा, प्रयत्न करा. नंतर भगवंताने संसार वृक्षाचे वर्णन केले. संसार वृक्ष बीज पाप पुण्य दोन्ही आहे. वासना मूळ होय, सत्व रज तम पारंब्या, इंद्रिय आणि मन डाळ्या होत. विषय हे रस आणि सुख दुःख फळ. उद्धवाने विचारले, देवा, मनुष्याला समजत असते की विषय दुःखदायी, तरी तो ते भोगण्याची इच्छा का करतो? विषय मनाकडे जातात की मन विषयाकडे जाते हो? तेव्हा भगवान काय म्हणाले, हे रजगुणी मन माणसाला विषयात फसविते. प्रथम मन विषयाकडे जाते, मग मन त्या विषयांचा आकार धारण करून त्या विषयांना आपल्या अंतःकरणात जागा देते. मन विषयाकार होऊन जाते. मन स्वतः विषययुक्त होऊन जीवाला त्रस्त करते. विषयांचे चिंतन हरिभक्तीत बाधक ठरते. ईश्वर स्मरण घडो वा न घडो, संसारिक विषयांचे चिंतन कधी करू नका. मनाला विषयाकडे जाऊ देऊ नका. त्याला अंश करून माझ्यात केंद्रित करा. ईश्वरात मनाचा लय करणे हाच महान योग होय.
मन एकाग्र होत नाही, ते करावे लागते. जोपर्यंत तुम्ही संसारातून अलिप्त होत नाही तोपर्यंत मन हे ईश्वरा रमत नाही. उद्धवा, तसे तर कर्म, यश, सत्य, दम, दाम, ऐश्वर्य, यज्ञ, तप, दान, व्रत, यम, नियम इत्यादी कल्याणाची अनेक साधने आहेत, परंतु सर्वात श्रेष्ठ साधन तर माझी भक्तीच होय. भक्ती सर्व पापे जाळून भस्म करते. न साधयती माम योगो न सांख्यम धर्म उद्धव न स्वाध्याय अस्त तप त्यागो तथा यथा भक्तिरम मोर्जिताः. मला प्राप्त करून घेण्यासाठी अनन्य भक्तीमध्ये जेवढे सामर्थ्य आहे तेवढेच सामर्थ्य योग, सांख्य, धर्म, वेद अध्ययन, तप, त्याग इत्यादीत नाही. भक्तियोगाच्या महत्तेनंतर प्रभूने ध्यान योगाची साधना दाखवली. ध्यानाचे दोन प्रकार बरं का. एकाच अवयवाच्या चिंतनास ध्यान म्हणतात, सर्वांगाच्या चिंतनास धारणा म्हणतात. ध्यान करता करता ध्याता ध्येयरूप होऊन जातो. दररोज ईश्वराचे ध्यान कराल तर घर, शरीर, संसाराचे विस्मरण होऊ शकेल. जो प्रभूशी तन्मय झाला त्याला देवान राहू शकत नाही. म्हणूनच रोज सकाळी पाच मिनिटं तरी ध्यान करायला हवे. उद्धवा, व्यर्थ भाषणे पापच होय, म्हणून समजून उमजून विवेकपूर्ण बोलावे. भक्तीने सिद्धी प्राप्त होत असतात, पण त्या माझ्या बाबतीत बाधक आहेत, म्हणून त्यांच्यापासून दूरच राहावे. सिद्धीने प्रसिद्धी मिळते, प्रसिद्धीने प्रमाद घडतात, परिणामतः माझ्या भजनात विक्षेप होऊ शकतो, विक्षेप होऊ लागतो, म्हणून सिद्धीपासून दूरच राहा. पुढे भगवंताने आपल्या विभूतीचे वर्णन केले. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास या चारही आश्रमांचे धर्म सांगितले. भक्ती, ज्ञान, यम, नियमादी साधनाचेही त्यांनी विवेचन करून केले आहे. जगात कोणत्याही जीवाला हीन समजू नका. नंतर उद्धवाने काही शब्दांचे अर्थ व्याख्या विचारल्या. त्या भगवंताने येणे प्रकारे सांगितले. माझ्यातच बुद्धीची स्थापना करणे शम होय, इंद्रियांना ताब्यात ठेवणे दम होय, कोणत्याही प्राण्याचा द्रोह न करणे दान होय. जगात कोणत्याही जीवाबद्दल कुभाव न ठेवता सद्भाव ठेवणे म्हणजे सर्वात मोठे दान होय. भूतद्रोहाचा त्याग करणे दानच होय. चेतन व जड अशा कुणाशीही द्रोह करू नका. सर्वांना समान भावाने पहा. सर्व कामनांचा त्याग म्हणजे तप होय. कामसुखाचा विचारही ज्याच्या मनात कधी येत नाही तो महातपस्वी समजावा. वासना, स्वभाव यांना जिंकणे खरे शौर्य होय. ब्रह्माचा विचार करणेच श्रेष्ठ सत्य होय. धर्मच सर्वोत्तम धन होय. धर्म इष्ट सर्वनु नाम. माझी भक्ती प्राप्त करणे सर्वोत्तम लाभ. बंधन आणि मोक्षाचे तत्व जाणणाराच पंडित होय. ग्रंथात लिहिलेले सिद्धांत जीवनात उतरून भक्तिमय जीवन जगणाराच उत्तम ज्ञानी होय. देहालाच आत्मा समजून देहात अहमबुद्धी ठेवणारा महामूर्ख होय. सद्गुणांनी जो संपन्न तोच खरा श्रीमान. असंतुष्ट व्यक्ती दरिद्री होय. मायेच्या अधीन होऊन संसारिक विषयात फसणारा, इंद्रियांचा दास बनणारा तो जीव होय. जो इंद्रियांना स्वाधीन ठेवून संसारिक विषयात अनासक्त असतो तो ईश्वर होय. बाहेरच्याच नव्हे तर आतील शत्रूंचाही नाश करणारा जितेंद्रिय पुरुष खरा वीर होय. निंदेचा ज्याच्यावर किंचितही परिणाम होत नाही तोच खरा भक्त होय. उद्धवा, मनुष्याच्या कल्याणासाठी मी तीन उपाय सांगितले. काय? माणसाच्या कल्याणासाठी तीन उपाय कोणते? ज्ञान योग, दुसरा निष्काम कर्मयोग आणि तिसरा भक्तियोग. माणसाचे शरीर ज्ञान व भक्ती प्राप्त करण्याचे साधन म्हणून ते श्रेष्ठ. हे मानवी शरीर उत्तम नौकेच्या समान होय. सर्व फलांचे मूळ होय. करोडो उपाय करूनही हे पुन्हा मिळत नाही, तरीही दैव योगाने ते मिळाले आहे. गुरुरूपी नावाड्याकडून भगवत रूपी वायूने ही नौका चालत आहे. तरी जर या अमूल्य देहनौकेचा सदुपयोग न करता भवसागर पार करण्याचा प्रयत्न न केला तर तो मनुष्य स्वतःचा नाश करून घेतो. तो आत्मघातकी समजावा. <clears throat> नृदेह माध्यम सुलभम सुदुर्लभम प्लम सुकल्पम गुरुकर्णधारम मयानुकूलेन नभस्वतेरितम पुमान भवाब्धिम न तरेत स आत्मा. उद्धवा, जरी सत्संग मिळवता न आला तरी हरकत नाही, पण कामी विषय पुरुषांचा संग मात्र कधी करू नये. सत्संगाची प्राप्ती ईश्वरी कृपेवर अवलंबून आहे, पण कामी पुरुषाचा संग त्याग ही आपल्या हातची गोष्ट आहे. मन फक्त प्रभूलाच अर्पण करा. कुण्या स्त्री पुरुष वा अपतेष्टात गुंतू देऊ नका. उद्धवा, तू तुझे मन मलाच अर्पण कर. मी तुझे धन नाही पण मन मागत आहे. अखिल विश्वात मीच भरलेला अशी भावना उद्धवा सतत करीत राहा. सर्वांचा आत्मा असलेला मी त्या माझे दर्शन भक्तीच्या साधनाने करून माणसाच्या हृदयातील अहंकाराची गाठ सुटत असते. सर्व संशय नष्ट होत असतात. सर्व कर्मेही जळून भस्म होतात. उद्धवा, कुणाच्या स्तुतीने हुरळून जाऊ नये, कुणाच्या निंदेने खचून जाऊ नये. स्तुती निंदा समान मानावी. उद्धवा म्हणाला, निराधार निंदा कशी सहन करावी? भगवान, जो निंदा सहन करू शकत नाही तो कच्चा समजावा. निंदक तर मित्रच मानावा. तो आमचे दोष आम्हाला दाखवित असतो. याच कारणास्तव साधूजन निंदकाला आपल्यासोबत बाळगतात. निंदेचे शब्द तर आकाशात विलीन होत असतात.
भिद्यते हृदय ग्रंथित छिंद्यती सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्मणी मयि दृष्टे खिलात्मनी. आकाशात निंदेचे शब्द विलीन होत असतात. निंदक मित्र समान साधो निंदक मित्र समान, निंदकाचे घर असावे शेजारी. नंतर भगवंताने उद्धवाला भिक्षुगीता ऐकविली. सुख दुःख तर केवळ मनाची कल्पना होय. जागृतीत सुद्धा मन झोपलेल्या अवस्थेसारखे जर निर्विकार राहील तर ती मुक्तीच समजावे. लोक भिक्षूची निंदा करीत पण तो आपल्या मनावर त्याचा कोणताही परिणाम होऊ देत नसे. भिक्षू म्हणतो, अर्थस्य साधने सिद्ध उत्कर्ष रक्षणे वे नाशोपभोग आयास शस्त्रा संचिता भ्रमो नृमाम. धनार्जनात, धनाच्या उपभोगात, धन वाढविण्यात, त्याचे रक्षण करण्यात, त्याचा नाश झाल्यावरही परिश्रम, चिंता, त्रास उत्पन्न होतात. तरी माणूस धनाच्या मागे सतत धावत फिरत असतो. धन प्रत्येक तऱ्हेने प्रत्येक स्थितीत माणसाला त्रस्त करीत असते, तरी त्याला विवेक उत्पन्न होत नाही. स्त्रीच्या सतत संगाने माणसाची दशा कशी दयनीय होते हे पुरुरवा उर्वशीच्या उदाहरणाने समजते. दुष्टांची संगती माणसाची अधोगती करते, सज्जनांची संगती माणसाची ऊर्ध्वगती करते. सत्संग तर ईश्वर कृपेने प्राप्त होत असतो. रामकृपा बिनू सुलभ न सोये, पण कुसंग टाळणे तर आपल्या हातची बाब. एल गीतेत देहाची चर्चा केली गेली, ती चर्चा तर आपण पाहिलीच आहे. हे शरीर मांस, अस्थि, चामडी दुर्गंधयुक्त आहे. अशा देहावर ज्याची आसक्ती आहे तो पशु किड्यांपेक्षाही न समजावा. शेवटी उद्धव भगवंताला विचारतो, देवा, आपण योग, ज्ञान, भक्ती इत्यादींचा उपदेश तर केला. जी व्यक्ती आपले मन वश करू शकते तिला योग मार्ग सिद्ध होतो, पण या मनावर ताबा ठेवणे कठीण काम आहे. वायोरीव दुष्कर्म. म्हणून हे प्रभो, जी व्यक्ती आपल्या मनावर लवकर ताबा मिळवू शकत नाही त्याला ही सिद्धी कशी प्राप्त होईल ते सांगा. श्रीकृष्ण म्हणाला, उद्धवा, अर्जुनानेही मला हाच प्रश्न विचारला होता. मनाला अभ्यास, वैराग्य यांनी ताब्यात आणता येते, परंतु सरळ आणि सोपा मार्ग तर आहे माझी अविचारी भक्ती. भक्त अनायासेच ज्ञानी, बुद्धिमान, विवेकी, चतुर होत असतो आणि मला प्राप्त करून घेत असतो. भक्ती के साधन कहो बखानी, सुगम पथ मोही पावई प्राणी. अत्यंत सरळ सोप्या असलेल्या भक्ती मार्गाचे केली की तेवढी प्रशंसा थोडी. भक्ती स्वतंत्र आहे, तिला कोणत्याही क्रिया कर्माची आवश्यकता नाही. ती सर्वांना आपल्या स्वाधीन करून घेते. ज्ञानी कर्मयोगी यांना जर भक्तीची साथ मिळाली तर ते मुक्तिवादी बनू शकतात. सो स्वतंत्र अवलंबन आना तेही अधीन ज्ञान विज्ञाना भगतीहीन विरंची कीन कोही सब जीवहू समप्रिय मोही सोयी. भगतिवंत निचऊ प्राणी मोही प्राणप्रिय असी ममो मानी. हे उद्धवा, मनुष्य जेव्हा सर्व कर्माचा त्याग करून आपला आत्मा मला समर्पित करतो तेव्हा त्याला सर्व उत्कृष्ट बनविण्याची मला इच्छा होते. तो माझ्याशी तद्रूप होण्यायोग्य बनून मोक्ष मिळवितो. दुसऱ्याची निंदा करू नये, जगाला सुधारविण्याचा वृथा प्रयत्नही करू नये. आपणच आपल्याला सुधारावे. समाजाला तर स्वयं भगवान देखील सुधारू शकले नाही, मग साधारण मनुष्य काय सुधारू शकेल? कृष्णाच्या काळी दुर्योधन, शिशुपाल कितीतरी दुष्ट मानवांचे अस्तित्व होते. जगाला प्रसन्न करणे फार कठीण, पण देवाला प्रसन्न करणे तितकेच कठीण नाही. हे उद्धवा, मी तुझे धन नाही मन मन मागतो. मन देण्याजोगा केवळ मी एक परमात्मा. मी मोठ्या काळजीपूर्वक तुझ्या मनाचे रक्षण करील. मी सर्वव्यापी, तुम्हालाच शरण ये. उद्धवा, मी तुला समग्र ब्रह्मज्ञानाचे दान दिले. जो हे ब्रह्मज्ञान दुसऱ्याला सांगेल त्याला मी माझे सर्वस्व देईल. आता तर तुझा मोह, शोक इत्यादी दूर झाले ना? उद्धव भगवंताला प्रणाम करून म्हणाला, प्रभो, आता मला अधिक काही ऐकण्याची इच्छा नाही. जितके ऐकले त्याचे आता मला मनन करायचे आहे. श्रीकृष्ण म्हणाला, उद्धवा, आता तू अलकनंदेच्या किनारी बद्रिकाश्रमात राहून इंद्रियांचा संयम साधून ब्रह्मज्ञानाचे चिंतन कर. आपले मन माझ्यात स्थिर कर. असे केल्याने तुम्हाला प्राप्त करून घेऊ शकशील. बद्रिकाश्रम योगभूमी, तेथे भगवत प्राप्ती तात्काळ होते. उद्धव म्हणाला, देवा, आपण माझ्यासोबत चला. भगवान म्हणाला, उद्धवा, या शरीराने आता मी तेथे जाऊ शकत नाही. मी चैतन्य रूपाने तुझ्या हृदयात आहे. तुझा साक्षीच मी, म्हणून चिंता करू नकोस. तू जेव्हा आतुरतेने एकाग्रतेने माझे स्मरण करशील तेव्हा मी तुझ्यासमोर प्रगट होईल. अन्यथा तसे तर प्रत्येक जीवाला एकटेच यावे जावे लागते. जगात सर्वांना कळते की एकट्याला जावे लागणार आहे, तरी स्त्री पुरुष एक दुसऱ्यात आसक्ती ठेवतात. या संसारातील सर्व संबंध मिथ्या आहे, असत्य आहे. <clears throat> एक गोष्ट ऐका, एका श्रीमंत माणसाचा काय एका श्रीमंत माणसाचा एक तरुण मुलगा दररोज एका महात्म्याचे प्रवचन ऐकण्यास जात असे. म्हणून त्या महात्म्याने एके दिवशी त्या तरुणाला असे करण्याचे कारण विचारले. तर तरुण काय म्हणाला, महाराज, मी माझ्या आईबापाचा एकुलता एक मुलगा, जर घरी जाण्यास काही वेळ लागला तर तो तर ते मला शोधण्यास बाहेर पडतात आणि माझी पत्नी देखील माझ्यासाठी आपले प्राण कासावीस करते. आपण तर या संसारिक संबंधांना मिथ्या समजता, पण मला तर ह्या बाबतीत तसा कोणताच अनुभव नाही. महात्मा म्हणाला, बेटा असेच आहे तर त्या प्रेमाची परीक्षा का पाहू नये? ही जडीबुटी तू खा, तुझे शरीर गरम होईल, मी तुझ्या घरी उपचार करण्यास येईन, मग तेथे जे काही घडेल ते तू पाहशील. ऐका काय सांगितलं महात्मा म्हणाला, बेटा असे कर, प्रेमाची परीक्षा का पाहायची नाही? ही जडीबुटी तू खा, तुझं शरीर गरम होईल, मग मी तुझ्या घरी उपचार करायला येईल, मग तिथे काय घडेल ते बघ. त्या तरुणाने त्या महात्म्याच्या सांगण्याप्रमाणे जडीबुटी खाल्ली. त्याचे शरीर खरोखर एकदम गरम झाले. आईबाप घाबरून गेले. त्याने अनेक धन्वंतरी वैद्य यांना बोलावले, पण कुणाच्याही त्याचा ताप उतरला नाही. त्याची पत्नी घाबरून गेली होती. इतक्यात तेथे महात्मा आले. सर्वांनी त्यांना मुलावर उपचार करण्याची विनंती केली. प्रकृती पाहत असता महाराज म्हणाले, कुणी जादूटोणा केला आहे, मी याचा विलाज करू शकतो. त्यांनी एका पेल्यात पाणी मागवले. ते पाणी त्यांनी त्याच्या मस्तकावरून उतरवले व म्हटले, मी मंत्र सामर्थ्याने तो जादूटोणा ह्या पाण्यात उतरवला आहे. आता जर ह्या मुलाला वाचवायचे असेल तर हे पाणी कुणीतरी प्यायला पाहिजे. बघा आता सर्वांनी एकदम एक साथ विचारले, महाराज हे पाणी पिण्याची अवस्था काय होईल हो? महात्मा म्हणाले, कदाचित तो मरून पण जाईल, पण मुलगा मात्र वाचेल बरं नक्की. तुमच्यापैकी कुणीतरी हे पाणी पिऊन घ्या. मुलाची आई म्हणाली, मी माझ्या लाडक्याचे प्राण वाचवण्यासाठी पाणी पिण्यास तयार आहे, पण मी आहे पतिव्रता, माझ्या मृत्यूनंतर माझ्या वृद्ध पतीची सेवा कोण करू शकेल? मुलाचा बाप म्हणाला, मी हे पाणी तर पिऊन घेईन, पण मेल्यानंतर या बिचाऱ्या माझ्या पत्नीची दशा काय होईल हो? ती माझ्याशिवाय कशी जगू शकेल? महात्म्याने विनोद केला, तुम्ही दोघे अर्धे अर्धे पाणी पिऊन घ्या, दोघांची सर्व क्रियाक्रम एकसाथ होईल. तरुणाच्या पत्नीला म्हटले, तेव्हा ती म्हणाली, माझ्या म्हाताऱ्या सासूने तर संसारातील सर्व सुख उप सुख उपभोगलं आहे, मी तर सध्या तरुण आहे, मी तर संसारातील सुखे पाहिले सुद्धा नाही, तर मी का मरू? याप्रमाणे तरुणाच्या सर्व नातेवाईकांनी पाणी पिण्याचे नाकारले. उलट ते सर्व महाराजांना म्हणाले, महाराज आपणच हे पाणी पिऊन घ्या, आपल्या मागे रडणारा तर कुणी नाही. आपणच म्हणता ना की परोपकार हा सर्वात मोठा धर्म, म्हणून आपणच एवढा परोपकार करा. आम्ही आपल्या मागे दरवर्षी श्राद्ध करू, ब्राह्मण भोजन करू, सर्व काही करू. महात्म्याने पाणी पिऊन घेतले. तरुणाला वाटले आपल्या नातेवाईकांचा व्यवहार त्याच्या प्रेमाचा अनुभव चांगलाच आला.
तो उठून महात्म्याबरोबर घर सोडून गेला. तो म्हणाला, महाराज, मी संसारातील असारता पाहिली, कुणी कुणाचा नाही हो, सर्व संबंध स्वार्थपर असतात. खरा संबंध म्हटला तर एका ईश्वराचा म्हणावा लागेल. महात्मा कबीरही म्हणतात, मन फुला फुला फिरे जगत में कैसा नाता रे, पेट पकड कर माता रोवे, बाह पकड कर बाई, लपट झपट कर तिरिया रोवे, हंस करे अकेला जाई, जब तक जीवे माता रोवे, बहन रोवे दममासा, तेरह दिन तक तेरह दिन तक तिरिया रोवे, फिर के गर्भासा, फिर के गर्भासा. हे उद्धवा, मी नेहमी तुमच्या सोबत आहे. माझे सतत स्मरण करणे ही एक सिद्धीच होय. सिद्धी स्मरण समसिद्धी. पण उद्धवाचा उद्वेग काही मिटेना, म्हणून भगवंताने त्याला आपल्या चरणपादुका दिल्या. आणि आता उद्धवाला पटले की भगवंत आपल्यासोबत आहेत. ऐका, श्रीकृष्णाला सतत आपल्या सोबत ठेवा, परमेश्वराच्या सानिध्याचा सतत अनुभव घ्या. तुकारामाने म्हटले होते, माझा अंश न राहिला तरी चालेल, मला उपाशी मरण्याची पाळी आली तरी हरकत नाही, पण मला नेहमी भगवंताची साथ असावी. उद्धव बद्रिकाश्रमात आला, त्याला सद्गती मिळाली, तो कृतार्थ झाला. द्वारका लीलेच्या समाप्तीच्या वेळी पंढरपुरात पुंडलिक नावाचा भक्त होऊन गेला. त्याला कृतार्थ करण्यासाठी द्वारकानाथ विठ्ठलनाथ झाले. पुंडलिक घरातून लवकर बाहेर आला नाही, भगवंताची कमर दुखू लागली म्हणून त्यांनी कमरेवर हात ठेवले, विटेवर उभे राहिले. भगवान म्हणतात, कधीही निराश होऊ नका, मला शरण या, मी तुमच्यासाठी नेहमी उभाच आहे. कमरेवर हात ठेवून ते जगाला हेच सांगता की, हे दाखवता की त्यांना शरण आलेल्यांना हा संसार कमरे इतकाच खोल आहे, एवढ्या पाण्यात कुणी बुडू शकत नाही. आपल्या पापाचे प्रायश्चित्त घेऊन तो मला शरण येतो, तो संसार सागर तरून जातो. श्रीकृष्ण साक्षात परमात्मा होय. ते पुंडलिकाकडे द्वारकेहून पंढरपूरला गेले होते. ते आजही पंढरपुरात विद्यमान आहेत. विठ्ठलनाथाच्या गुणांचे वर्णन कोण करू शकतो? नेती नेती कह वेद पुकारे, सो अधरन पर मुरलीधरे. शिवसनका सनकादिक अंत न पावे, सो सखियेन संग रास रचावे. सकल लोक में आप पुजावे, सो मोहन ब्रजरास कहावे. महिमा अगम निगम जीवी गावे, सो जसोदा लिए गोद खिलावे. जप तप संयम ध्यान न आवे, सोई नंदन अंगन धावे. शिवसनकादिक अंत न पावे, सो गोप की गाय चरावे. अगम गोचर लीला धारी सो राधा अंश कुंज बिहारी. जो रस ब्रह्मादिक नहीं पावे सो रस गोकुल गालिन बहावे. सूर सुयेश कही कहा वैखाणे, गोविंद की गती गोविंद जाणे. या ठिकाणी एकादश स्कंद समाप्त झाला. उद्या आपण द्वादश स्कंद बघूया. सुरुवात करूया कलियुग. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. एकादश स्कंद समाप्त. <clears throat> ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदारमूले वदनाभिरामं बिंबाधरे पुरितवेणुनादं गो गोपी गोपी जनमध्य संस्थं गोविंद दामोदर माधवेती.